Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
आजची पार्टी माझ्याकडनं आहे आणि चला चेस कर, चेस करा, हा.
चेस करा.
बोला ना पाटील. काय? अहो आताच एक प्लॉट विक्रीला आहे ना आपल्याकडे, बोला ना. 5 एकरचा आहे. 7 नाही बरं का, आता आपल्याला आहे ना 5 एकर विकायचं आहे. काय आहे, थोडं गाबडाने ठेवले उद्योग करून थोडीशी. हा ना, काय सांगावं. हा भेटून जाईल ना, 5 एकर आहे. बर बर.
2 मिनिटं, मला नाचायचं. नाच गाणं लावू का?
बाय, पिऊन घ्या.
आजा, आजा, आजा. गाणं लावतो, गाणं.
हा, लाव, गाणं लाव, गाणं लाव.
पुष्पाचं गाणं लाव ए.
तू गाणं लाव.
गाणं लावतो हा.
हा, लाव, गाणं लाव. नाच रे.
मला नाचायचं
नाच रे, नाच ना. अरे, आज माझ्या आपल्या ए, दारू झाडू नका रे.
ए, नका, फोन पाहिजे माझं.
ए, फोन काय नाही होणार, अल्ट्रा घाला ना तू.
अल्ट्रा अल्ट्रा. अरे, मला रश्मिका सारखी बायको भेटायला लागत होती. ए, नीट रे, नीट नीट रे, नीट रे.
हळूहळू रे.
अरे मला थोडी जास्त झाली.
अरे काय आलं, खोल पाणी पडलं वाटतं रे तुझ्या.
अरे भडकाव नीट आहे का रे?
अरे अल्ट्रा घालणार रे तू काय?
अरे, सांगू नका फोन करा, फोन आताच घातला हप्त्यावर.
काय एवढं?
अजून त्याच्या हप्ते पिटेल नाही. ए, बस ए, बस, मी जमलो आता, बस.
घरी का जायचं आता आपण?
आता बॅग घेतोय.
थोड्या वेळानं जाऊ. ए, बास कर रे, बास, याला थांबव रे.
अरे पिऊन दे रे, पिऊन दे ना.
अजून आपली क्वार्टर क्वार्टर.
ए, इथे रे, कशी लागते? एकदम ब्रँड वाटतंय.
ए, अरे ते जागा मालक येणार नाही ना इकडं?
अरे आलं पाहून घेऊ रे, त्याला बडून काढू
हा, आपण जाऊ काय त्याची मायाच करू.
त्याला भोंगळ माळ्यात पाठवा, एवढं नाही टेन्शन घ्यायचं, कोणाचा असू मानलं का.
गबस रे तू, तुला तो पाठवून गबस जरा गबस. ए, आद्या.
बोल ना रे.
मला थोडी आता जास्त झाली, मी झोपतो आता.
झोप झोप झोप, मला प्यायची अजून.
अजून प्यायची, झोपू नको होय.
अरे तो झोपून गेलो, एवढी दारू कोण पेई?
हा ना रे, तू तर एक नंबरचा बेवडा आहे रे.
खर्च केले ना आमचे तुम्ही.
काय काय चकना घ्या.
ए, गागू नका रे.
अरे इकडे.
ए, उठ रे, उठ ना.
जाऊ दे, आहे, आपण सगळे.
काय करू राहिले आमच्या वावरात?
ए, कोण आहे रे तू भाड?
उठता का तुम्ही?
कोण आहे?
मग बापालाच घेऊन येतो, थांबा.
घेऊन येतो मग बापाला.
हा.
या साडका दे.
ए, काय काय चालू रे?
कोण होत?
अहो ते धावान आलो, ते कोणचं काय माहिती.
कोण होत?
काय माहिती, त्या मालकाचं पोरे वाटत ते.
येऊ त्याच्या बापाला येऊ दे.
ए, ते घर त्याच्या बापाला घेऊन ये.
त्याच्या बापाला येऊ दे.
अरे त्याच्या बापाला घेऊन यायचं रे.
बापाला बोलून काढू. येऊन दे, येऊन दे, बापाला कार्यक्रम करू आपण.
येऊ दे, त्याच्या बापाला येऊ दे. कोण आहे त्याचा बाप? त्याच्या बापाला पाहून घेऊ आपण.
ए, गागू नका रे जास्त, ते कर रे.
हो बाप्पा, तुमचं लक्ष आहे का नाही? दारुड्यांची टोळी आली आपल्या वावरात.
कुठं?
आपल्या वावरात.
आपल्या वावरात?
हा.
आईला चाल बरं, कोणते या दांडा घे. आईला आपल्या वावरात कोणता आपल्या असं म्हणले
और तुम्हाला वाटा येतो बापाला घेऊन. हा.
आपलं वावर आणि रुबाब त्यांचा. अरे बाडकावांनो, हा काय लावलं इकडे?
हो आपा, हो त्याच्या बापाला बघ, त्या पोराच्या बापाला.
हा अरे वावराचा बाप आला म्हणे, काय आला साप आला?
साप आला. ए, थांब रे, ए, थांब थांब 2 मिनिटं.
कोण आहे तू? काय?
वावराचा बाप म्हणजे आम्ही काय येड काय वावर विकत घ्यायला आलोय का?
अरे भाडकाऊ, वावर कोणाचं आहे मग?
अरे मग आम्ही फक्त प्यायला बसलो, नंतर निघून जाणार रे आम्ही इथून.
आला जख मारायला पहिला बसत जा ना तिकडे घरी प्याना एकमेकाच्या.
हा, थोड्या वेळ बसून जा ना.
अरे घरी घरी बायको पिऊन देत नाही म्हणून इकडे आलोय प्यायला.
काय बसून द्या,
थोडी पाहिजे थोडी.
आमचं पिऊन झालं, आम्ही निघून जाऊ.
काय आत्ताच्या आत्ता उठाडून दांडा रे तू दांडा.
ए, 2 मिनिटं. दांड्याची काय गरज नाही हा.
काय
तुला माहिती का, माया माग लय मोठं बॅकग्राऊंड आहे.
बॅकग्राऊंड म्हणजे काय आहे? काय असं काय तो माग?
अरे तुला घरी येऊन पोरं मारतील, मान आवती नको लागू.
ए असेल तू तो घरचा बादशाह. ए उठा रे उठा.
नको लागू. नको लागू, हं?
तुमच्या आईला आले ना बाजार शोधा परत तिथं.
ओय, तुला दाखवतो रे.
घराला घरात.
माझं सोड.
हा?
याला सोडायचं नाही रे.
थांबा रे तुम्ही त्या आईला. पकड याला, पकड याला, पकड याला.